गेले अनेक वर्ष ज्या रामलल्लाची आस संपूर्ण देशाला होती त्याला सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी रामलल्लाच्या प्रतिस्थापनेने मूर्त रूप आले. देशात रामलल्लाचा उत्सव साजरा होत असताना सिन्नर शहरही भक्तिमय वातावरणात विविध मंदिरांच्या सुशोभीकरण तसेच नवीन मंदिरांच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर, प्रभू श्रीराम मंदिर नंतर आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष निधीतून व प्रयत्नातून तळ्यातील भैरवनाथ महाराज मंदिर सुशोभीकरणाच्या कामासाठी मळहद्द मित्र मंडळाच्या सदस्यांनी वेळोवेळी आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे मागणी केल्याने त्यांनीही त्या मागणीचा विचार करत प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत सुमारे 3 कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी या भूमिपूजनाचा मुहूर्तमेढ रोवण्यात आला. सिन्नर शहरातील प्राचीन नागेश्वर मंदिर, धारणकर गल्लीतील प्रभू श्रीराम मंदिर व तळ्यातील श्री भैरवनाथ महाराज मंदिर या मंदिरांची भूमिपूजने भक्तिमय वातावरणात आमदार माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते पार पडली. या प्रसंगी ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, माजी जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती ॲडव्होकेट राजाभाऊ चव्हाणके, मराठा विद्याप्रसारक संचालक कृष्णाजी भगत, ॲडव्होकेट NS Hire, Narayan Sheth Waje, Shashikant Gade, खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन आव्हाड, रामभाऊ लोणारे, अशोकराव गाडे, गोविंद विघे, माणिकराव गाडे, सुदाम कोतवाल, विजय विघे, नवनाथ विघे, राजेंद्र काळे, दीपक देशपांडे, अमोल काकड, ज्ञानेश्वर कोतवाल, बाळासाहेब गाडे, राजाराम तटाने, कचरू डावखर, अनंत उगले, योगेश सातभाई, महेश उगले, अनिल काळे, नितीन काळे, उमेश गायकवाड, कैलास उगले, अर्जुन कोतवाल, चंद्रकांत तुंगार, अशोक काळे, राजू उगले, विजय उगले, राजू हिरे आदींसह तळ्यातील भैरवनाथ सप्ताह पंचमंडळ व कमिटी सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN news साठी यश धनगर.
व मळहद्द मित्र मंडळ खरं तर गेल्या 64 वर्षापासून या मळहद्द मित्र मंडळ या सप्त्याचं आयोजन या इथे केले आणि बऱ्याच वर्षापासून तळ्यातलं मंदिर व्हावं, तळ्यातलं मंदिर व्हावं अशी अपेक्षा होती सर्वांची. आणि आज आपल्या सर्व मंडळासाठी आणि सिन्नरकरांसाठी सुवर्ण क्षण आहे. आज त्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. आज त्या कामाचं नारळ फोडून आज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या हस्ते या इथे उद्घाटन झाले असं मी जाहीर करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय प्रकाशभाऊ वाजे यांनी अध्यक्षपद स्वीकारले, त्यांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याच पद्धतीने सर्वजण प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
श्री प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं अनावरण झालं आणि देश हा पूर्णपणे या ठिकाणी भगवा झाला.
याचं औचित्य साधून सिन्नर शहरामध्ये वेगवेगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा जो निर्णय या ठिकाणी आपण घेतला होता, गेले अनेक वर्ष या मळद मित्र मंडळाने आणि सप्ताह कमिटीने मला विनंती केली होती की या तळ्यातल्या भैरवनाथाचं जीर्णोद्धार होऊन एक चांगलं अतिशय सुंदर असं मंदिर उभं राहावं. सुदैवानं राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. त्यांनी मला विचारलं की पैसे कशा कशा लागतात आणि किती लागतात त्याची यादी द्या. माझ्या डोळ्यासमोर पटापट पटापट सिन्नर शहरातली मंदिरांची यादी आली, काही ग्रामीण भागातली आली आणि या तळ्यातल्या भैरवनाथासाठी 3 कोटी, राम मंदिरासाठी 2 कोटी आणि जवळपास नागेश्वर मंदिरासाठी 1 ते 1.5 कोटीचा निधी सिन्नर शहरामध्ये या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाला. हे श्री भैरवनाथाचं आपलं सिन्नर वासियांचं ग्रामदैवत, हे तळ्यातला भैरवनाथ हे त्यांचं मूळ स्थान आहे. त्या काळातली मुठभर समाजातली माणसं त्यांचं सर्वांचं श्रद्धास्थान आपल्या वाडवडिलांच्या वारसाने, त्यांच्या परंपरेने, त्यांच्या संस्काराने आज आपण या ठिकाणी जतन करू सप्त्याच्या निमित्ताने या ठिकाणी उहापोह करणं आणि गावातली शहरातली सर्व मंडळी या ठिकाणी बोलून सर्वांना जेवण देणं हे अविरत 60-65 वर्ष या मंडळींनी केलं आणि त्यामुळे या स्थानाचं महत्व दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत गेलं. गावातली सर्व मंदिरं आदरणीय प्रकाश भाऊच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बऱ्यापैकी झाली. अनेक लोकांना प्रश्न पडला की प्रकाश भाऊ आणि मी एकाच व्यासपीठावर कसे? मित्र, धर्म आणि राजकारण ह्या दोन गोष्टीचा मिलाप करणं चुकीचं आहे. धर्म धर्माच्या ठिकाणी आहे, त्यांची ज्येष्ठता, त्यांचा अनुभव, त्यांना असलेला वेळ हा सत्कारणी लागला पाहिजे. आणि मंदिरं बांधताना पुढे 200 पिढ्या त्या मंदिरामधून लोकांना प्रेरणा आणि आशीर्वाद मिळाले पाहिजे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहू नये म्हणून सिन्नर शहरातल्या सर्वच लोकांना, त्याचप्रमाणे ज्येष्ठ लोकांना तर बोलवलंच बोलवलं, परंतु सर्व पक्षीयांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रण दिलं की सर्वांनी हा जगन्नाथाचा रथ सर्वांनी या ठिकाणी ओढायचा असतो. हे माझं एकट्याचं काम नाहीये. मला प्रेरणा मिळाली, मला आशीर्वाद मिळाला, मला ताकद मिळाली, या भैरवनाथाच्या कृपेने या ठिकाणी एवढा निधी उपलब्ध होऊ शकला. मी निमित्त मात्र आहे, पण या पाठीमागची प्रेरणा आपल्या सर्वांकडून मला मिळाली आणि म्हणून मी शब्द टाकला आणि त्याला यश प्राप्त झालं. आणि हे यश जर आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं असेल तर सिन्नर शहरातल्या जुन्या जाणत्या मंडळीला बरोबर घेऊन हे मंदिर उत्कृष्ट करावं यासाठी आदरणीय प्रकाश भाऊंनी जितू जगताप, जे ज्यांनी जगतापाने आपल्या सिन्नर शहरातली मंदिर अतिशय आकर्षक डिझाईन केलं, या मंदिराचं डिझाईन सुद्धा जितू जगतापने या ठिकाणी केलेलं आहे. सातभाई मामा नाही येतात, त्यांचा चिरंजीव आहे आपल्याबरोबर. सातभाई मामा आणि पुरा जुन्या लोकांनी जमिनी या ठिकाणी या मंदिरासाठी दान दिल्या आणि परंतु मंदिर होण्यासाठी अनेक अडथळे असताना सुद्धा हे मंदिर या ठिकाणी लवकर या ठिकाणी सुरू होऊ शकलं नाही. परंतु आज आपल्या सर्वांच्या साक्षीने तो योग आला आणि या मंदिराचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य असं मंदिर जितू जगतापने डिझाईन केलंय. ते मंदिर प्रत्यक्षामध्ये येण्यासाठी प्रकाश भाऊनी या ठिकाणी वेळ द्यावा, योगदान द्यावं आणि त्या ठिकाणी त्या डिझाईननुसार ते काम त्यांनी करून घ्यावं, हे माझी मनाची धारणा होती. आणि म्हणून मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली की प्रकाश भाऊंना आपण या ठिकाणी मध्ये घेतला पाहिजे. गावातली मंदिरं करण्यामध्ये त्यांना एक वेगळा अनुभव आहे, त्या अनुभवाचा फायदा समाजाला झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक या ठिकाणी प्रकाश भाऊंना या कार्यक्रमाला आपण आमंत्रित केले आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणीही राजकारणाचा विचार या ठिकाणी आणलेला नाही, आणू नये अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. जेव्हा निवडणुका होतील तेव्हा होतील, जो तो ज्या त्याच्या पक्षाचं काम करेल. मी सर्वच पक्षाच्या लोकांना इन्व्हाइट केलेला आहे. त्यामध्ये जर काही चूक राहिली असेल माझ्याकडनं, काही ट्रस्टींकडनं किंवा आमच्या मित्रमंडळाकडनं, तर मी त्या संदर्भात दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे मंदिर माझं तुमचं एकट्याचं नाही, तर हे मंदिर सिन्नरवासियांचं आहे आणि सिन्नर तालुक्याचं आहे, हे श्रद्धास्थान आहे. यामध्ये अधिकाधिक वाढ झाली पाहिजे, भक्त वाढले पाहिजे आणि लोकांना या मळ्यातल्या मंदिराचं, तळ्यातल्या भैरवनाथाचं महत्व या ठिकाणी लोकांना कळलं पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे की हे जागृत देवस्थान आहे. इथं या जागृत देवस्थानाच्या आशीर्वादाने जे कार्य आपण या ठिकाणी सिद्धीस नेतो ते 100% पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून उद्या या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक मोठे उद्योग उभे राहणार आहेत, परंतु हे मंदिर आपली शान, सिन्नरची शान आपल्या ठिकाणी कायम या ठिकाणी आपल्या समोर, आपल्या नजरेसमोर कायम राहील. या दृष्टिकोनातून पुढच्या पिढीला मार्गदर्शन मिळेल, पुढच्या पिढीला प्रेरणा मिळेल, या दृष्टिकोनातून या मंदिराची उभारणी या ठिकाणी करणं आवश्यक आहे.
ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडत आहे ते तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, आज भूमिपूजन झालंय, लवकरच कामाला सुरुवात होईल आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल या दृष्टीने हांडोरे आणि त्या स्थानिक मान्यवरांनी आम्हाला सहकार्य करावं, मदत करावी. मी केव्हाही उपलब्ध आहे, दिवसातून 2 चक्रा मारायला मला काही अडचण पडणार नाही. मात्र तुम्ही सर्वांनी सहकार्य केल्याशिवाय काम पूर्ण होणार नाही, म्हणून जेवढी जबाबदारी माझ्यावर आहे तेवढी जबाबदारी तुमच्या सर्वांवर आहे, एवढं लक्षात घ्या आणि सर्वांनी सहकार्य करा. हे काम देवाचं आहे ना, तुमच्या बंगल्याचं आहे ना कोकाट्याच्या बंगल्याचं आहे ना माझ्या घराचं आहे. तेव्हा सगळ्यांनी मदत करा आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल. कमीत कमी पुढच्या जानेवारी महिन्यात आपल्याला हे मंदिर पूर्ण झालेलं, पूर्ण 12 महिन्याच्या आत मंदिर पूर्ण केलं पाहिजे.
मी अतिशयोक्ती सांगत नाही, तुम्ही खेडभैरवचं मंदिर बघितलं असेल, अत्यंत दुर्गम स्थितीमध्ये 10-12 2000 साली ते मंदिराचं काम मी केलं, 12 महिन्यात ते मंदिराचं काम मी पूर्ण केलं. बिबेचं मंदिर परवा मारुतीचं मंदिर पूर्ण झालं, ते काम मी 10 महिने पूर्ण केलं. कॉन्ट्रॅक्टर जर सहकार्य करणार असेल तर काम लगेच पूर्ण होतं. तेव्हा कॉन्ट्रॅक्टरनी सहकार्य करावं आणि त्याच्यावर निधी कसा कसा उपलब्ध होईल ते तुम्ही बघावं. कारण नाही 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 कॉन्ट्रॅक्टरने मग निधी नाही म्हणून मी काम बंद केलं असं होऊ नये, ती जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. काम लवकर पूर्ण होईल याच्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. परत आपल्या सर्वांची या ठिकाणी उपस्थित आल्याबद्दल माणिकराव कोकाटेच्या वतीने आणि सर्व सप्ताह मंडळी वर्ग या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्यांनाही पुढे जायचंय, मला खूप वेळ झालेला आहे, तेव्हा अधिक वेळ न घेता थांबतो. धन्यवाद.